आपल्या घरात रोज सकाळी काही छोट्या गोष्टी आपण नकळत करतो, पण तुम्हाला माहिती आहे का, काही स्त्रिया रोज सकाळी करत असलेल्या याच कामांमुळे त्यांच्या पतीच्या जीवनात प्रगती, यश आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पहा मंडळी, आपल्या संस्कृतीत घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, तर एक जिवंत ऊर्जा असते. घराची सकाळ ही त्या ऊर्जेला दिशा देणारा सर्वात महत्त्वाचा वेळ आहे. अनेक घरांमध्ये असे पाहायला मिळते की ज्या स्त्रिया आपल्या दिवसाची सुरुवात काही खास नियमांनी करतात, त्यांच्या पतीच्या आयुष्यात प्रगती, यश आणि मनशांती कायम राहते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा सात शक्तिशाली सवयी ज्या सकाळी करणाऱ्या स्त्रियांच्या पतीच्या आयुष्यात स्थैर्य, करिअर ग्रोथ, आर्थिक वाढ आणि आनंद नक्कीच दिसून येतो. तर हा पूर्ण व्हिडिओ पहा, जराही स्किप करू नका आणि या सवयी आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, फक्त पंधरा मिनिट द्या, तुमच्या घराची सकाळ बदलली तर तुमच्या कुटुंबाचं नशीब बदलू शकतं. तर कोणत्या आहेत त्या सवयी? सवय क्रमांक एक, घरात ताजी हवा आणि प्रकाश. उठल्या उठल्या खिडक्या उघडून सूर्यप्रकाश आत आणणे ही फक्त सवय नाही, तर घरातील स्टेल एनर्जी काढून टाकणारी पहिली प्रक्रिया आहे. सूर्यकिरणांमुळे शरीरात सकारात्मक हार्मोन्स वाढतात, मन प्रसन्न होते. संशोधनानुसार सकाळचा सूर्यप्रकाश मेंदूतील सिरोटोनिन वाढवतो, घरातील वातावरण पॉझिटिव्ह होतं. हेच वातावरण पतीला दिवसभर शांतपणे लक्षपूर्वक काम करण्यास मदत करते. ज्या घरात सकाळी प्रकाश येतो त्या घरात अंधार कधीच राहत नाही आणि यश, आनंदही भरभरून येतात. त्यानंतरची दुसरी सवय म्हणजे मंदिर, पूजास्थान उजळणे. प्रत्येक घरात देवघर असतंच. ते सकाळी जागृत करणं, तिथे दीप लावणं, धूप लावणं, अगरबत्ती करणं ही कृती मनाला आणि घराला शांती, ऊर्जा देते. पती ऑफिसला जायच्या आधी घरात शांत, शुभ वातावरण असेल तर त्याचा आत्मविश्वास स्वाभाविकच वाढतो. त्यानंतरची तीन नंबरची सवय म्हणजे स्वयंपाकघर आणि स्टोव्ह स्वच्छ ठेवणे. स्वच्छ स्वयंपाकघर हे घराचं धनस्थान, घराची लक्ष्मी मानली जाते. सकाळची सुरुवात स्वच्छ स्वयंपाकघरातून झाली की घरात आर्थिक समृद्धी वाढते, असे अनेक शास्त्र, व्रत पद्धती आणि वास्तू सांगतात. भांडी नीट ठेवलेली, गॅस स्वच्छ, स्वयंपाकाची सुरुवात शुभ वेळेत या गोष्टी मनात शिस्त आणि आनंद निर्माण करतात. पतीला देखील घरातून पॉझिटिव्ह ॲम्बियन्स मिळतो. त्यानंतरची सवय चौथी म्हणजेच पतीसाठी प्रेमाने तयार केलेला पहिला घास. एक चविष्ट प्रेमाने बनवलेला दिवसाचा पहिला घास हे फक्त पोटासाठी नाही तर मनासाठी अन्न आहे. प्रेमाने केलेलं अन्न शरीराला चांगली ऊर्जा देते, त्याचा थेट परिणाम व्यक्तीच्या मूडवर होतो. तर एका गृहिणीची अशी सवय होती, ती रोज आपल्या पतीबरोबर दोन मिनिट बसून त्याला पहिला घास स्वतः द्यायची. पतीने सांगितलं, हा दोन मिनिटांचा प्रेमाचा ऊर्जा डोस माझा संपूर्ण दिवस बदलतो. आज तो त्याच्या क्षेत्रात टॉपवर आहे. त्यानंतर सवय क्रमांक पाच म्हणजेच दाराजवळची स्वच्छता. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे प्रगतीचा मार्ग. दरवाजाजवळ स्वच्छता, रांगोळी किंवा छोटं शुभचिन्ह हे केल्याने घरात सकारात्मकता राहते. पती बाहेर पडताना पाहिलेली स्वच्छता त्याला शांततेने दिवसाची सुरुवात करून देते. प्रवेशद्वार स्वच्छ असेल तर मन स्वच्छ होतं, मन स्वच्छ असेल तर कामात गती येते, कामात गती असेल तर नैसर्गिकच प्रगती होते. तर सवय क्रमांक सहा, प्रोत्साहन देणारे वाक्य.
पत्नी पतीला जर नेहमी शुभेच्छा देत असेल, स्मित हास्य करत असेल तर ते त्याच्यासाठी एक प्रोत्साहन ठरतं. एक प्रेमळ शब्द पतीचं नशीब बदलू शकतो. आजचा दिवस तुझ्यासाठी उत्तम जावो, मी तुझ्यावर विश्वास ठेवते, तू नक्की यशस्वी होतील, या शब्दांमध्ये खूप शक्ती असते. संशोधन सांगतं की घरातून मिळणारा सपोर्ट पुरुषाच्या प्रोफेशनल ग्रोथमध्ये निर्णायक भूमिका बजावतो. त्यानंतरची सवय क्रमांक सात म्हणजे स्वतःची शांतता. स्त्री शांत असेल तर घर शांत असतं, घर शांत असेल तर पतीचे निर्णय स्पष्ट असतात. आज सकाळी पाच मिनिट स्वतःसाठी चहा, ध्यान, संगीत, प्रार्थना, सकारात्मक वाक्य हे सर्व घराच्या ऊर्जा क्षेत्राला संतुलित ठेवतात. तर मंडळी, आपण पाहिलं या सात साध्या सवयी. कुठेही मोठा खर्च नाही, कुठेही कठीण नियम नाही, पण या छोट्या गोष्टींचा एकत्रित परिणाम मोठा असतो. स्त्री घराची ऊर्जा आहे, ती उगवत्या सूर्याप्रमाणे घराला आणि पतीला यशाच्या मार्गावर नेत असते. तर तुम्हालाही तुमच्या घरात आनंद, शांतता आणि प्रगती अनुभवायची असेल तर या सवयी आजच सुरू करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कमेंटमध्ये तुमची स्वतःची सकाळची एखादी सवय असेल तर ती सांगा. त्याचप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.